हरी हरी. जनाबाईचा निवडक अभंग म्हणू आपण. हरी हरी. साधू संत येऊन जाई, साधू संत येऊन जाई, टाळ घेऊन जनाबाई, किती गोड अभंग गाईया, विठ्ठलाच्या पायी या विठ्ठलाच्या पायी. साधू संत येऊन जाई, टाळ घेऊन जनाबाई, किती गोड अभंग गाईया, विठ्ठलाच्या पायी या विठ्ठलाच्या पायी. साधू संत येऊन जाई, टाळ घेऊन जनाबाई, किती गोड अभंग गाईया, विठ्ठलाच्या पायी या विठ्ठलाच्या पायी. साधू संत येऊन जाई, टाळ घेऊन जनाबाई, किती गोड अभंग गाईया, विठ्ठलाच्या पायी या विठ्ठलाच्या पायी. देवाला पैसा सुन आवडत नाही हो, देवाला पैसा सुन आवडत नाही हो, भक्त आवडती हो, भक्त आवडती. साधू संत येऊन जाई, टाळ घेऊन जनाबाई, किती गोड अभंग गाईया, विठ्ठलाच्या पायी या विठ्ठलाच्या पायी. हरी हरी.